नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी, ऋषिकेश, घरातले सगळे कार्तिकच्या आजोबांना घरी बोलवून घेतात आणि जानकीच्या डोक्यात जी कल्पना आहे ती कल्पना ती ती कार्तिकच्या आजोबांना बोलून दाखवते. कार्तिकच्या आजोबा म्हणतात, नाही, मी असं करू शकत नाही. कार्तिकच्या आई वडिलांनी त्याची जबाबदारी माझ्यावर टाकली होती. कार्तिकच्या आईशी शेवटचं बोलणं माझं झालं होतं. तिने मला त्यात सांगितलं होतं, जर मला काही झालं तर तुम्ही आहातच कार्तिकला सांभाळायला. त्यामुळे कार्तिक आता माझी जबाबदारी आहे. तुम्ही त्याला न्याल, प्रेम द्याल, पण तिकडे काय त्याला झालं तर कोण जबाबदारी आहे सगळ्याला? अहो, आमचा कार्तिक खूप गोंडस आहे आणि खोडकरही तेवढाच आहे. गावच्या वातावरणामध्ये धकून जातं सगळं, पण शहरात हे सगळं चालणार नाही. शहरात खूप जपून वागावं लागतं. इथे बसू नको, तिथे बसू नको, हे करू नको, ते करू नको, नीट वाग. त्याच्या खोड्या तुम्हाला झेपल्याच नाही तर शेवटी किती झालं काही झालं तरी परकं ते परकंच असतं. शर्वरी म्हणते, नाही काका, आम्ही पोटच्या लेकरासारखं त्याला सांभाळू, कधीच त्याला परकं करणार नाही. पोटच्या लेकरासारखी आम्ही त्याला माया देऊ. विक्रांत म्हणतो, काका प्लीज एकदा तुम्ही शांतपणे विचार करा. अहो, कार्तिकला सुद्धा आई वडील मिळतील, त्याला एक कुटुंब मिळेल आणि आम्हाला सुद्धा मूल मिळेल. जरा विचार करा काका. कार्तिकचे आजोबा विचार करायला लागतात. तर इकडे घरी सगळेजण ऑडिशन घेऊन घेऊन थकलेले असतात. त्यांना मनासारखी एकही बाई मिळालेली नसते. ऐश्वर्याची खूप चिडचिड होते. ऐश्वर्या म्हणते, सकाळी सकाळी कोणाचं तोंड बघितलं होतं काय माहिती. दिवसभरात एकावर एक अडचणी येतातच आहे. दिवसभरात एकही बाई सापडू नये पार्वतीसाठी. आजी म्हणतात, आणि त्यात सौमित्र आणि अवंतिका आले. मला वाटतंय की त्यांना काहीतरी गडबड जाणवली असेल. त्यांना आपल्याबद्दल शंका आली आहे. आपलाच डाव आपल्यावरती उलटणार नाही ना? सारंग घाबरतो. सारंग म्हणतो, हो ना आजी, यावेळेस जर आपण पकडले गेलो तर? ऐश्वर्या ओरडते. ऐश्वर्या म्हणते, काय निगेटिव्ह बोलताय तुम्ही दोघं पण, गप्पा बसा जरा. इकडे मी एकटीच खटपट करते, प्रत्येक गोष्टीसाठी रिस्क घेते आणि तुम्ही दोघं संकट आलं की पळून जाता. पण याद राखा, यावेळेस तुम्ही जर पळून गेलात ना तर बघा गाठ माझ्याशी आहे. तुम्ही जर पळून गेलात ना यावेळेस तर मी सगळ्या रणदेवेंना गोळा करेन आणि सगळ्यांना सांगेन की तुम्ही दोघं आत्तापर्यंतच्या सगळ्या प्लॅनमध्ये सामील होतात. ते दोघं ऐश्वर्याजवळ बसतात, तिला मस्केमारी करतात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो असं का करता तुम्ही, आपल्या तिघांची टीम आहे ना. ऐश्वर्या म्हणते, मग माझी साथ द्या ना. आजी म्हणतात, हो ग आम्ही साथ देऊ, पण नशिबाने आपली साथ दिली पाहिजे. त्या पार्वतीसाठी इतकं झटतोय आपण, पण एक बाई मिळत नाहीये. सारंग म्हणतो, सगळ्या बायका येऊन गेल्या पण एकीला धड बोलता येत नाहीये. आता फक्त एकच बाई राहिली आहे, पण ती पण येऊन काय दिवे लावणारे देवालाच ठाऊक. तेवढ्यात लाईट जातात. आजी घाबरतात. आजी म्हणतात, अरे रे लाईट्स गेले, आता काय करायचं?
ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे ना, लाईट्सच गेलेत ना, अंधारच पडलाय ना, काय भूकंप आणि वादळ नाही आलेले. ते तिघं बोलत असतात आणि दारात एक बाई येते. ते तिघं त्या बाईला बघतात आणि खूप घाबरतात. ती बाई म्हणते, ऋषिकेश बाळा, मी आले तुला भेटायला. नानासाहेब, ओळखलं का मला? मी तुमची पार्वती. आजीला वाटतं की खरंच पार्वती आली. आजी हात जोडून माफी मागायला लागतात. आजी सारंगला म्हणतात, सारंग, आपण सारखं पार्वती पार्वती करत होतो ना, त्यामुळे हे पार्वतीचं भूत इथे आले. तेवढ्यात लाईट्स ऑन होतात आणि सगळ्यांना त्या बाईचा चेहरा दिसतो. ती बाई रडत असते. ती रडत आपले डोळे पुसते आणि म्हणते, काय भूताचा रोल देणार आहात का मला तुम्ही? मी भूताचा रोल वगैरे काही करणार नाही हा. ऐश्वर्या त्या बाईला बघते. तिच्या डोळ्यामध्ये आलेलं ते पाणी, तिने जी ॲक्टिंग केली होती ते, ऐश्वर्याला ती बाई भावते. ऐश्वर्याला पार्वतीच्या कॅरेक्टरसाठी ती बाई अगदी परफेक्ट वाटते. तर इकडे गावाला कार्तिकचे आजोबा विचार करत असतात. जानकी त्यांना रिक्वेस्ट करते, शर्वरी विक्रांत तिला चांगलं सांभाळतील हे सांगत असते. कार्तिकचे आजोबा कार्तिकला विचारतात की तुला या काका काकांसोबत जायचं आहे का? तू तयार आहेस का जायला? ते तुला शिकवतील, व्यवस्थित खायला देतील, कपडे देतील आणि तुला प्रेमसुद्धा देतील. मी इथेच गावाला राहीन. तुला जर माझी आठवण आली तर भेटायला येत जा. तू कायमचं तिकडे गेलास तर तुला घर मिळेल, कुटुंब मिळेल. बाळा, माझे असे कायमचे किती दिवस राहिलेत रे? आज ना उद्या मला देवाचं बोलवणं येईल, मग मला जावं लागेल. विक्रांत कार्तिकला विचारतो, कार्तिक बाळा, तू आमच्याकडे येशील का? आम्ही तुला जीव लावू, स्वतःच्या मुलासारखं सांभाळू. शर्वरी विचारते, कार्तिक बाळा, तू येशील का आमच्याकडे राहायला? मी तुझे खूप लाड करीन, तुझ्या आईने लाड केले असते ना तेवढे करीन. कार्तिक म्हणतो, हो मी येईल. शर्वरी खूप खुश होते, सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर इकडे ती बाई घरात येते आणि ती ऐश्वर्याला म्हणते, मला भूताचा रोल देणार आहात का तुम्ही? तुम्ही जर मला भूताचा रोल देणार असाल ना तर माझ्या काही अटी आहेत. पहिली अट, मी पांढरी साडी नेसणार नाही. दुसरी अट, मी केस मोकळे सोडणार नाही. मला स्पॉट बॉय लागतील, पाणी द्यायला वगैरे कोणी ना कोणी लागेल, चहा सारखा सारखा लागतो. तुमची सगळी तयारी असेल तेव्हा आम्हाला सांगा, मी नक्की येईल. ऐश्वर्या खुश असते. ऐश्वर्या म्हणते, शांत व्हा, तुम्हाला काही भूताचा रोल वगैरे करायचा नाही आहे, तुम्हाला एका घरंदाज बाईचा रोल करायचा आहे. ती बाई म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, मी एकदम परफेक्ट रोल करणार. त्या बाईनं आत्तापर्यंत काय काय कामं केली हे सगळं सांगत असते. ती बाई विचारते, आवडली का ॲक्टिंग, अभिनय? ऐश्वर्या म्हणते, हो, तुमची ॲक्टिंग पण आवडली आणि तुमचा ॲटिट्यूड पण आवडला. ती बाई विचारते, मग कधी करायचं शूटिंग आणि नेमकं शूटिंग कसलं आहे? सिनेमा आहे का वेबसिरीज आहे? आजी म्हणतात, शूटिंग नाही आहे, थोडं वेगळं काम आहे. ती बाई म्हणते, नीट सांगा आधी कसलं काम आहे. मागच्या वेळेस एका माणसाने असं सांगितलं होतं की असं छान काम आहे आणि मोलकरणीचं काम देऊन भांडे घासून घेतले माझ्याकडून. असे फसवणारे लोक असतात. ऐश्वर्या म्हणते, लताबाई, आम्ही असं फसवणार नाही, आम्ही खूप चांगली माणसं आहोत. लता म्हणते, ठीक आहे चालेल, पण हो मला पैसे रोख हवेत हा, आणि किती रुपये मिळतील मला हे आधीच सांगा हा.
आणि मला 2000 रुपये नको आहेत, मी 7 दिवसाचे 4000 रुपये घेणार. ऐश्वर्या खुश होते. कमी पैशात एवढी चांगली बाई मिळते म्हटल्यावरती तिला आनंद गगनात मावत नाही. तर इकडे कार्तिकचे आजोबा म्हणतात, ठीक आहे, मी याला पाठवायला तयार आहे, तुम्ही याला आपल्यासोबत घेऊन जा. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. शर्वरी, विक्रांत सगळ्यांचे आभार मानतात. शर्वरी जानकीचे आभार मानते. शर्वरी म्हणते, वहिनी हे सगळं तुझ्यामुळे होते. खरंच मला असं वाटलं नव्हतं की इथून जाताना मी आई बनून जाईल. मी तुमचे ऋण कसे फेडू मला काही कळत नाही. जानकी शर्वरीला मिठी मारते. सगळे आनंदात असतात. तर इकडे ऐश्वर्या त्या बाईला म्हणते, अच्छा 7 दिवसाचे 4000 म्हणताय का तुम्ही? मी तुम्हाला एका दिवसाचे 4000 रुपये देते. लता विचारते, असं किती दिवस काम करायचंय? ऐश्वर्या म्हणते, सगळं कळवू कामावरती ठेवल्यावरती. लता म्हणते, एका दिवसाचे 4000 म्हणजे 10 दिवसाचे 40,000 आणि एका महिन्याचे 1,20,000. तर इकडे अवंतिका सौमित्र कारमध्ये असतात. अवंतिका म्हणते, सौमी काहीतरी नक्कीच घोळे, तू ऑब्झर्व नाही केलंस का? सगळे किती विचित्र वागत होते घरात. आणि सौमी मला एक गोष्ट सांग, आज घरी कोणीही नसताना गुलाबदादा अचानक कसे काय रोपं आणायला गेलेत? आजपर्यंत असं कधीच झालं नव्हतं. घरी कोणी नसताना गुलाबदादा घरीच असतात. आणि त्या बायकांचं काय, त्या ऑडिशनसाठी आल्या होत्या आणि ऐश्वर्या काय म्हणाली की चुकीच्या पत्त्यावरती येत आहे आणि त्यांना पाठवून दिलं तिने. सौमित्र अवंतिकाच्या बोलण्याचा विचार करतो. सौमित्र म्हणतो, तू अगदी बरोबर बोलतेस. त्या बायकांचं घरी येणं, ते ऑडिशन वगैरे, कॅमेरा घरामध्ये असणं, हा सगळा योगायोग नव्हता. अवंतिका म्हणते, पण आपण अचानक गेलो ना त्यामुळे त्यांची तंतरली होती, ते खूप भडकले होते. तू नोटीस नाही केलं का? सौमित्र म्हणतो, हो ना, मी बघितलं, नोटीस पण केलं. काय म्हणाले ते? ते काय रील शूट करत होते. आजकालच्या जमान्यात मोबाईलवरती शूट करतात आणि हे कॅमेरा लावून शूट करत होते. अवंतिका म्हणते, तेच तर ना, त्यांचं काहीतरी नक्कीच चालू होतं. आपण तेव्हाच्या तेव्हा कॅमेरा चेक करायला हवा होता, म्हणजे आपल्याला तेव्हाच कळलं असतं की काय चालू आहे यांचं. आपण आहे ना हे सगळं जानकी वहिनीला कळवायला हवं. सौमित्र म्हणतो, मगाशी आपण फोन केला होता ना, ती जानकी वहिनी अलर्ट झाली असेल आणि तिला संशयसुद्धा आला असेल. ते दोघं त्याबद्दल बोलत राहतात. तर इकडे ऐश्वर्या खूप पैसे देण्याचं कबूल करते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या एवढे पैसे आपण द्यायचे तरी कुठून? ऐश्वर्या म्हणते, एकदा का सगळं आपलं झालं ना की करू आपण काहीतरी जुगाड. ऐश्वर्या सारंगला पुढे म्हणते, सारंग यांना आपल्या नेहमीच्या ठिकाणी घेऊन जा, बाकीची व्यवस्था केल्यावरती मी येतेच. सारंग लताला घेऊन जातो. ऐश्वर्या म्हणते, आजी बघितलं ना आपल्यासाठी किती परफेक्ट बाई आहे ही, मला ही अशीच बाई हवी होती. आता सगळ्या रणदिवेंना सरळ करण्यासाठी ऋषिकेशची आई हीच होऊ शकते. ऐश्वर्या खुश असते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश जानकी दोघंही बोलत असतात. जानकी घरी काय घडते ऋषिकेशला सांगते आणि ती ऋषिकेशला म्हणते, माझा सारंग भाऊजींवरती विश्वास नाही आहे, नाही त्या ऐश्वर्यावरती. अहो सतत असं वाटत राहतं की काहीतरी गडबड नक्कीच आहे.
ते दोघं याबद्दल विचार करतात. तर इकडे ऐश्वर्या, आजी, सारंग त्या बाईला म्हणजेच लताला आउटहाऊसमध्ये घेऊन येतात. ऐश्वर्याने बोर्डवरती सगळ्यांची नावं लिहिलेली असतात, सगळ्यांचे फोटोज लावलेले असतात. ऐश्वर्या त्या बाईला समजावून सांगते. ऐश्वर्या म्हणते, हे बघा, आता इथे सगळ्यांचे फोटो आणि नावं लिहिलेत. आता हे चेहरे नीट बघा, प्रत्येकाची नावं लक्षात ठेवा. ऐश्वर्या सगळ्यांची ओळख करून देते. ऐश्वर्या लताला म्हणते, ही आहे जानकी, सगळ्यात हुशारपणा करणारी. तुम्ही हिच्या सासूचा रोल करायचा आहे आणि हिला घराबाहेर काढायचं आहे. ऐश्वर्या त्या बाईचं काम काय आहे तिला समजावून सांगते.